हिंदू आहे का मुसलमान आहे हे पहिले विचारलं जातं आणि मग मारलं जातं.
त्यांच्या सगळ्या दुकानावरती बहिष्कार टाका, त्यांच्याकडनं काही सामान घेऊ नका.
आजपर्यंत फक्त बायका सेफ नव्हत्या, आज माणसं पण सेफ नाही आहेत. फक्त त्यांना त्यांचा धर्म विचारून मारला जातोय का? आणि आम्ही हिंदू म्हणून जन्म घेतला, आमचा गुन्हा आहे का आता? साहेब, आज किती असे निरपराध बळी जाणार आहेत आपले? हा? हे कुठेतरी थांबलं पाहिजे की नाही?
हिंदू आहे का मुसलमान आहे हे पहिले विचारलं जातं आणि मग मारलं जातं.
साहेब, हे जातीपातीचं
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 हिंदुस्तान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, त्यांच्या सगळ्या दुकानावरती बहिष्कार टाका, त्यांच्याकडनं काही सामान घेऊ नका.
QR code बघून स्कॅन करा, नाव बघून स्कॅन करा.
नाही व्हायला पाहिजे, ते लवकर झाली पाहिजे.
साहेब, आज तुमच्या राज्यामध्ये सर्वसाधारण माणूस सुरक्षित नाहीये. आजपर्यंत फक्त बायका सेफ नव्हत्या, आज माणसं पण सेफ नाहीयेत. फक्त त्यांना त्यांचा धर्म विचारून मारला जातोय का? आणि आम्ही हिंदू म्हणून जन्म घेतला, आमचा गुन्हा आहे का आता?
हे जातीपातीचं राजकारण हे सगळं का सर? असं नका, असं
हिंदू मायनॉरिटीमध्ये चालेल सध्या. हिंदूंना पण परमिशन द्या, चार चार बायका आणि 10-10 पोरं काढायची.
काहीतरी न्याय द्या.
साहेबांनी एक गोळी झाली, आपण 10 गोळ्या झाडा.
साहेब, याच्यावरती कुठेतरी खरंच आहे ना कळकळीची विनंती आहे साहेब, काहीतरी याला तुम्ही करा. ठीक आहे. साहेब, एकाच घरातले तिन्ही मेन सदस्य गेलेले आहेत, करते करते पुरुष गेले तिन्ही घरातले, आणि हे वय नव्हतं त्यांचं जाण्याचं.
कळकळीची विनंती आहे खरंच.
काहीतरी करा, काहीतरी करा,
फक्त तुम्ही नाही देऊ शकता साहेब.
साहेब, नाही, तुम्ही देऊ शकता, आम्हाला विश्वास आहे.
साहेब, धर्म विचारून मारतात, त्यांना पण मारा.
लवकरात लवकर शिक्षा होऊ दे. तुमची खूप खूप मदत झाली. तुमचा आभार.
साहेब, खरंच तुम्ही खूप हेल्प केली आज.
समोर मारलं त्यांनी. नाही झालं पाहिजे होतं, खूप वाईट घटना आहे.